कातकरी बघायचो, ठाकर बघायचो, हिंदू क- महादेव कोळी आमची कमा कम्युनिटी बघायचो.
हं.
खूप मागासले पण असायचे. तर आमच्या शेतातच एक कातकरी महिला एकदा काम करत होती. मी काकांना विचारलं, ही काय करते? हे दोघं नवरा बायको त्या मुलाला जांभळीच्या झाडाखाली ठेवलं होतं.
हं.
तर तिने ते उकरत होती ती का अर्ध कमरे इतकं खोल गेली आमच्या शेतात. मला म्हटलं काय चाललंय हे? ती म्हटली, माझे काका म्हटले थांब जरा गंमत बघतो. आणि नंतर मग माझ्या लक्षात आलं की अर्ध कंबर इतकं खोल गेल्यावर त्या दोघांनी दोन पाट्या भरून कंस काढली तिथून. कशाची कंस होती ती? एक पाटी भरून कंस काढली आणि एक पाटी भरून शेंगाच्या काढल्या, भुईमुगाच्या शेंगा.
हं. अच्छा.
म्हटलं एवढ्या कशा काय निघाल्या? मग तिथे त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की उंदरं ह्या सगळ्या कणसाला पकडून क- कट करून खाली नेतात जमिनीत आणि त्याच्यासाठी शॉर्टिंग करतात.
हं. अच्छा.
असं इकडं कंस, इकडं शेंगा असं ठेवतात वेगवेगळे आणि ते वर्षभर मग त्याचं चर्वण करतात.
<chuckles> बापरे!
हे क्लासिफिकेशन आपल्याला कळलं का कधी? हे मला तेव्हा कळलं होतं. आणि ही कातकरी त्यांनी जमवलेल्या, उंदरांनी जमवलेल्या त्या साहित्यावर मग ते काढतात, त्यांना कळतं ते बरोबर.
अरे बापरे! अच्छा.
ते काढून मग त्याच्यावर उपजीविका करतात.
हं, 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 हं.
तो उंदीरही मारून खायची तेव्हा ते पुढे जाऊन.
अरे बापरे!
अशी ती सगळी तिथे मला खूप असं मला हेलावलं, म्हणजे केवढे कष्ट केले त्यांनी आणि मग ते मिळालं त्यांना ते सगळं. बापरे, संध्याकाळी कधीतरी एक पाटी दुसऱ्या दिवशी परत आले तेव्हा दुसरी पाटी त्यांनी काढली, पण खूप खोदल्यावर मिळाली ती.
अरे बापरे!
बापरे, मग म्हटलं हे आपल्या शेतातलं आहे, मग हे घेऊन जा. नाही म्हणे तसं नसतं ते, ते त्यांनी कष्ट केले ते त्यांना ते दिले पाहिजे.
<chuckles> हं, हं, हं.
ते मग असं ते सगळं मला यातून माझी सामाजिकतेची जाणीव खूप तीव्र होत गेली आणि नाही समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आपण जाऊन पुढे, आपण शिकलोय तर या करता करता करू शकतो, अशा भूमिकेतून मी पुढे आलो या विषयाकडे.
ते सगळं चित्र असं डोळ्यासमोर उभं राहिलं आणि हां. हं. हं.